मी अरुण घोडके, Shivchintan. निष्ठा निर्माण करणं म्हणजे माणसं निर्माण करणं. शिवाजी महाराजांच्या सैन्यातील हे पहिलं कार्य. त्यांनी माणसं अशी निर्माण केली की त्यांचं पहिलं तंत्र, नाहीतर उत्तम तोफखाना असूनसुद्धा पराभव होतो, उत्तम किल्ले असूनसुद्धा पराभव होतो. माणसांच्यामुळे किल्ले बळकट असतात. हे मिर्झा राजा जयसिंग यांनी दिलेर खानाला सांगितले. दिलेर खान आणि मिर्झा राजा जेव्हा महाराष्ट्रावरती चाल करून आले त्यावेळी पुरंदर किल्ल्यावरची ती लढाई, त्याच्या आधी ते जेव्हा पुण्याला आले तेव्हा दिलेर खान म्हणाला होता, या शिवाजीराजाचे आहेत तरी किल्ले किती? सगळे मिळून फार फार तर 35-36 किल्ले, आणि आपल्यापाशी सैन्य आपण आणले आहे सुमारे 2.5 लाख. शिवाजी महाराजांचे सगळे सैन्य मिळून सुमारे 20,000. या 20,000च्या विरुद्ध आपले 2.5 लाख सैन्य उभे राहणार आहे. आपल्यापाशी तोफखाना आहे, मग आपणास यश का मिळणार नाही? त्यांचे 36 किल्ले घेऊन टाकायला किती वेळ लागणार आहे? त्यावेळेला मिर्झा राजा जयसिंगाने शांतपणे उत्तर दिले. तो म्हणाला, दिलेर खान, तुझी कल्पना फार चांगली आहे, पण ते जमणार नाही. कारण शिवाजी महाराजांचे बळ किल्ल्यात नाही, ते आहे ते त्यांच्या माणसामध्ये. पण ही माणसं जिंकली जाणार नाहीत, म्हणून ती माणसं तुम्ही मोडा. मोडा याचा अर्थ मारा, खून करा. हे मिर्झा राजांचे हुकूम आहेत. बहुत काय बोलणे. राम कृष्ण हरी.